राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. देवेंद्र फडणवीस यांना सर्वात मोठा धक्का. भाजपाच्या 133 जरी जागा निवडून आल्या असल्या तरी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपद मिळणार नाहीच असं दिसतं. गेल्या अडीच वर्षापासून भाजपाचे आमदार आणि नेते भाजपाच्या मुख्यमंत्रीपदाची चर्चा करत असले तरी मात्र फडणवीस आतासुद्धा अपयशी ठरत आहेत. नेमकं झालेलं काय आहे ते संपूर्ण व्हिडिओ बघूया, परंतु त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर आपला हा व्हिडिओ लाईक करून चॅनल नक्की सबस्क्राईब करा. गेल्या 2 दिवसापासून राज्यात मुख्यमंत्री कोण होणार अशी चर्चा असताना एकनाथ शिंदेंचं सुद्धा नाव समोर आलं होतं. मात्र एकनाथ शिंदे यांना भाजपाच्या नेत्यांनी विरोध केल्याचं दिसतं. तर एकनाथ शिंदे यांच्या आमदारांनी तुम्हीच मुख्यमंत्री व्हा अशी गळ घातलेली आहे, परंतु भाजप त्यांना मुख्यमंत्री करायस तयार नाही. त्यात देवेंद्र फडणवीस यांचं नाव पुढं आलं होतं. 133 आमदार त्यांनी निवडून भाजपाचे आणले, मात्र त्यांना भाजपाच्या दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांनीच विरोध केल्याचं समजतं. त्यामुळे आता महाराष्ट्रात बैठकावर बैठका होत असताना देवेंद्र फडणवीस यांचं सुद्धा नाव मागे पडत असताना ही 2 ते 3 नावे पुढे आलेली आहेत. त्यामुळे भाजपाचा तर मुख्यमंत्री होईल, मात्र एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस नाही तर दुसरंच नाव समोर येताना दिसत आहे. अजित पवार यांच्यासुद्धा आमदारांनी या नावांना विरोध केल्याचं समजतं. त्यामुळे भाजपाचे दिल्लीतील नेते हे भाजपासाठी दिल्लीतूनच महाराष्ट्रातील एखादा जुना नेता पाठवतील अशी शंका आहे. त्यामध्ये पहिलं नाव येत आहे विनोद तावडे यांचं. विनोद तावडे हे मराठा समाजाचे असल्याने राज्यात मराठा समाजाला खुश करण्यासाठी तावडे यांना सुद्धा पाठवलं जाऊ शकतं. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सगळे आमदार असताना अचानक दिल्लीतून मोठा निर्णय होऊन देवेंद्र फडणवीस यांना किंगमेकर भूमिकेत बसावं लागेल किंवा पुन्हा एकदा उपमुख्यमंत्रीपदीच बसावं लागेल असं दिसतं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना हा धक्का मानला जातो. त्यामुळे आजच्या रात्रीच्या अमित शहा यांच्यासोबतच्या बैठकीत दुसरा काही निर्णय होतो का याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या मुळे झालेला भाजपाला फायदा, त्यामुळे एखाद्या महिला आमदारासुद्धा मुख्यमंत्रीपदी महायुती बसू शकते अशी चर्चा जोरदारपणे पसरलेली आहे. त्यामुळे पंकजा मुंडे किंवा आणखी कोणाचं महिला आमदाराचं नाव पुढे येऊ शकतं का याकडे सुद्धा राजकीय पत्रकारांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आता आजच्या किंवा सकाळच्या दिवशी वानखेडे किंवा शिवतीर्थ शिवाजी पार्क दादर येथे मोठ्या सोहळ्याप्रमाणे हा शपथविधी उरकण्याची शक्यता वाटते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असावा? एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस की अजित पवार की आणखी कोणी महिला आमदार असावी? आपण आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.